नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज जवळजवळ शेवंती आपली एक महिन्याची झालेली आहे. चांगल्या पद्धतीमध्ये वाढ आहे, ग्रोथ आहे, फुटवा आहे, चांगल्या पद्धतीमध्ये आहे, पण आळीचा प्रादुर्भाव जाणवतो आहे. निश्चितच या ठिकाणी कुठली फवारणी करणं गरजेचं आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये निश्चितच सांगणार आहोत. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. मित्रांनो, ज्या ठिकाणी कोणती जवळजवळ आळीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये जाणवत असतो, तर निश्चितच या ठिकाणी पाणी खाणाऱ्या आळीचा प्रादुर्भाव जाणवत असतो. तर या ठिकाणी आपण बघू शकतो, या ठिकाणी जी शेवंती पीक आहे, तर ह्या शेवंती पिकावरती आळीचा प्रादुर्भाव हा हिरवी आळी आहे, म्हणजेच पानं खाणाऱ्या आळीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये जाणवत आहे. तर याला फवारणी करत असताना सुरुवातीला जवळजवळ वीस एकवीस दिवसाचं झाले. या ठिकाणी आपण चांगल्यात चांगलं प्रोफेक्स सुपर, नागार्जुना कंपनीचा प्रोफेक्स सुपर किंवा कोरोमंडल पेस्टिसाईडचा अजंटा सुपर आहे ते सुद्धा मारू शकतो. त्याचबरोबर प्रिव्हेंटिव्ह करप्याला सुरुवात, या ठिकाणी करप्याची आवश्यकता नाही आहे, पण वातावरण चेंजेस होते, वातावरणामध्ये थंडावा आहे, परत हीट पण पडते, निश्चितच पाऊस पण पडण्याचे चान्सेस राहू शकतात, त्यामुळे बॅक्टेरियलचा प्रादुर्भावसुद्धा राहू शकतो. म्हणून कॉन्टॅक्ट सिस्टमॅटिकमध्ये या ठिकाणी कर्जट आहे किंवा आदामाचं सायमागन आहे ते वापरायचं आपल्याला. त्याचबरोबर एखादं P G R growth promoter किंवा आपण त्याला म्हणतो टॉनिक म्हणू शकतो की जेणेकरून चांगल्या पद्धतीने फुटवा राहील, अमिनो ॲसिड असेल, फल्विक ॲसिड आहे, सीवीड आहे, ते चांगल्या पद्धतीने मिळेल. त्यासाठी पाटील बायोटेक कंपनीचं ऑक्सिजन ते वापरायचे आणि स्टिकर कंपल्सरी आपल्याला प्रत्येक फवारणीमध्ये स्टिकर हे आपल्याला वापरायचं आहे. म्हणजे हे हे जे आळीचा जो स्प्रे आहे हा स्प्रे ठिकाणी करून घ्यायचा. आणि विशेष म्हणजे प्रत्येक फवारणीमध्ये आपल्याला ठिकाणी नीम ऑइल हे कंटिन्युटी वापरायचं आहे. नीम ऑइल वापरल्यामुळे झाड कडूपणा राहतं, झाड कडूपणा राहिल्यामुळं या ठिकाणी आळीचा प्रादुर्भाव असेल, पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव आहे, पाकोळी असेल, ती या ठिकाणी कमी प्रमाणात होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी करत असताना ते आपल्याला शेड्यूल या ठिकाणी कंटिन्युटी तेच ठेवायचे आणि त्या पद्धतीमध्ये या ठिकाणी ही फवारणी करून घ्यायची. आणि फवारणी करताना सकाळी सकाळी मॉर्निंग हवर्सला करायची. तर अशा पद्धतीमध्ये ह्या जे फवारणीचं शेड्यूल आहे आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितच ते तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा आहे. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.